Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रात्री वसुलीसाठी आलेल्या मायक्रो फायनान्स कंपनीच्या महिला कर्मचाऱ्यांसह तिघांना मारहाण. महिला बचत गटाकडील थकीत एक हप्त्याच्या वसुलीसाठी रात्रीच्या सुमारास आलेल्या आणि छत्रपती शासनच्या दिव्याताई मगदुम यांच्याशी उद्धट वर्तन करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपनीच्या दोन महिला कर्मचाऱ्यांसह तिघांची दत्तनगर कबनूर येथील महिलांनी धुलाई केली. दरम्यान या प्रकरणी रेश्मा अर्शद मनेर, राहणार दत्तनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून कृष्णा रवी शिंदे, उद्दप्पा मारुती मुदगलवार, प्रवीण पुंडलिक जाधव, तिघे राहणार निपाणी, जावेद अजहर मकानदार व परवीन अल्लाउद्दीन हैदर, दोघे राहणार कबनूर या 5 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका फायनान्स कंपनीचे काही कर्मचारी कबनूर येथील दत्तनगर परिसरात बचत गटाचा एक हप्ता थकल्यामुळे गेल्या 3 दिवसांपासून बचत गटातील महिलांच्या दारात जाऊन वसुलीचा तगादा लावत होते. गुरुवारी सकाळपासून रात्रीपर्यंत वसुलीसाठी महिलांच्या दारात थांबत होते. सदरची माहिती मिळताच दिव्याताई मगदुम या घटनास्थळी आल्या. त्या मायक्रो फायनान्स कर्मचाऱ्यांकडे विचारणा करत असताना तेथे असलेल्या कर्मचारी व दोन महिलांनी मगदुम यांना उद्धटपणे उत्तरे दिली. या प्रकाराने संतप्त मगदुम यांच्या समर्थक महिलांनी त्या कर्मचाऱ्यांची चांगलीच धुलाई केली. या घटनेने दत्तनगर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकाराची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत एक पुरुष व दोन महिला कर्मचाऱ्यांना तिघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. तर रात्री उशिरा पोलीस स्टेशनमध्ये छत्रपती शासनच्या महिला अध्यक्षा दिव्याताई मगदुम व मायक्रो फायनान्सचे कर्मचारी तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.